2012 साली गौरी ज्वेलर्सचं याच शहरामध्ये एक दालन सुरू झालं आणि आज 2025चा दसरा आहे आणि स्वतःच्या खाजगी जमिनीवरती स्वतःची चांगली इमारत उभा करून या ठिकाणी स्थलांतरित शुभारंभाचा हा कार्यक्रम आहे. प्रास्ताविकामध्ये काकांनी सांगितलं की शेजार धर्म पाळला पाहिजे. काका, या शहराचं आणि तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी पंढरपूरचे, मंगळचे सुद्धा या शहरामध्ये राहायला येतात. चेतनसिंह केदार साहेबांनी सांगितलं की या शहरामध्ये व्यावसायिक म्हणून व्यावसायिकदार ज्यावेळेस येतात, स्वतःचा व्यवसाय उभा करतात, त्यावेळेस स्वतःचं गाव विसरून या ठिकाणी मतदार लावणारे असंख्य व्यावसायिकदार या शहरामध्ये आहेत. निश्चितपणे.